गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालच्या व्हिडिओमुळे बऱ्याच लोकांचे मला डीएम आणि कमेंट आले की ज्योती, पाऊस पडतोय तर काळजी घे तुझी आणि ईश्वरीची. तर हो, आम्ही काळजी घेतोय, खूप पाऊस आहे. आणि जे लोक अलेनला राहतात त्यांनी जास्त स्पेशली काळजी घ्या, कारण अनएक्सपेक्टेड होतं अलेनला जे काही आता होतंय ते. बर्फ पडायला लागल्या, बर्फाच्या गारा पडायला लागल्यात आणि बऱ्याच लोकांचं नुकसान झालंय, बऱ्याच लोकांच्या गाड्याच्या काचा फुटल्या आहेत, गाड्यांना बऱ्यापैकी डॅमेज झालंय. सो तुम्ही काळजी घ्या, गरज असेल तरच बाहेर पडा. जसं ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, इथे गव्हर्नमेंटचा मेसेज आलाय की आहे थंडर आहे, खूप थंडी आहे, पाऊस आहे, वातावरण चांगलं नाहीये, तर प्लीज जमलं तर घरी थांबा. आणि मुलांचं तर ऑलरेडी आपल्याला लास्ट वीकमध्येच कळालेलं की स्कूल ऑनलाईन असणार आहे, तर मुलांचं टेन्शन नाहीये, पण तुम्ही जेवढी जमेल तेवढी काळजी घ्या. लास्ट वीकमध्ये मी असाच विचार केलेला की यार सगळे क्लायमेट होतात इकडे, पावसाळा होतो, हिवाळा, उन्हाळा, आता एकदा बर्फ पण पाडून टाक, तर अलेनला पडला. सो दुबईला पण पाड बाबा, आता आम्हाला बघायचे दुबईमध्ये पण बर्फाची चादर. सो जे जे लोक अलेनला राहतात काळजी घ्या सगळेजण. आणि तुमचे व्हिडिओ बघतोय आम्ही, असेच तुम्ही पण आम्हाला बर्फ दाखवा आणि जळवा खरंच.